Shri Swami Samarth. Shri Swami समर्थांचे विचार तुमचे आयुष्य बदलू शकते. तर हे स्वामी समर्थांचे विचार नक्की ऐका. माणसाला निर्णय घेण्यास कठीण जात असतील तर थोडा भावनिक विचार करून निर्णय घेतला तर तो योग्यही होऊ शकतो. रागात निर्णय घेऊन आणि स्वतःच्या स्वार्थासाठी घेतलेले निर्णय एखाद्याचे आयुष्य बरबादसुद्धा करू शकतं. त्यामुळे विचार करून निर्णय घ्यायला शिका. बुद्धी आणि हृदय यांचं नातं घट्ट असेल तर तुम्हाला या जगात कोणीही हरवू शकत नाही. कर्माचं फळ हे नक्कीच मिळतं, फक्त त्यासाठी योग्य वेळ यावी लागते. तुमची प्रगती व्हावी असे वाटत असेल तर दुसऱ्याने प्रगती केली आहे हे पचवणं जमलं पाहिजे, नाहीतर काहीच प्रगती होणार नाही. सरळ मार्गाने तुम्ही पुढे जा, तुमची प्रगती होण्यापासून कोणीच अडवू शकत नाही. तुमचे पाय ओढणारे बरेच असतील, पण तुम्ही तसं होऊ देऊ नका. माणूस जेव्हा प्रगतीच्या मार्गावर असतो तेव्हा त्याला खूप काही गोष्टींचा सामना करावा लागतो, पण लक्षात ठेवा, ती तुमची परीक्षा असते, त्यात तुम्हाला उत्तीर्ण व्हावंच लागेल. तुम्हाला नकारात्मक गोष्टींनासुद्धा सामोरं जावं लागेल, परंतु तुम्ही नकारात्मक गोष्टींना सकारात्मक गोष्टींमध्ये बदलून त्याचा विचार करा. तुम्हाला कोणतीही गोष्ट उच्च स्तरावर जाण्यापासून रोखणार नाही. आयुष्यात सर्वांनीच प्रगती करावी हीच सदिच्छा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा.